सांगली मिरज कुपवाड शहर महानगरपालिकेची रात्री काल मी व्हिडिओ टाकला होता, जी शववाहिका बंद ठेवण्यात आली होती त्या संदर्भात. आत्ता मी कार्यशाळेमध्ये आलेलो आहे आणि कार्यशाळेमध्ये आपण त्यांना विचारलं असता त्या गाडीच्या बाबतीत काय घडलं होतं ते बघू. आपण मिस्त्री आहात सर, काय झालं होतं गाडीला?
हो. काल संध्याकाळी ड्रायव्हरच्या अशा निदर्शनास आलं की खाली ऑइल लिकेज होत आहे म्हणून असं निदर्शनास दिसलं.
बरोबर.
सदर वाहनात जागेवर त्यांनी बघितलं असता निदर्शनास ऑइल कुठनं पडलं हे निदर्शनास आलं नाही त्यांच्या.
हां, प्रिकॉशन म्हणून त्यांनी गाडी बंद ठेवली.
प्रिकॉशन म्हणून त्यांनी बंद ठेवली. परत सकाळी गाडी वर्कशॉपला आणून आम्ही जनरल चेकअप केला असता सदर वाहनाच्या ब्रिदर पाईपमधनं बारीक इंजिन गरम झाल्यानंतर ऑइल गळत होतं.
हां, अच्छा, म्हणजे दोष काय नव्हता.
दोष नाही आहे इंजिनला, दोष काही नाही आहे.
अच्छा, बर, ठीक आहे. आपण गाडीचं काम करत असताना होता काय आणि त्यांनी जे म्हणतात तसं झालं होतं का?
नाही, ऑइल खाली येत होतं गाडीतनं, त्याच्यामुळे मी
येत होतं, पण त्यांनी म्हणतात ते दुसऱ्या मार्गातनं येत होतं, कोणत्या पाईपमधनं
हां, ते बरोबर, ते सकाळी चेक केल्यानंतर हां, सकाळी चेक
चेक केलं ना, म्हणजे मग इंजिनमधनं खालनं कुठनं येत नव्हतं,
खालून वरून त्या पाईपनंच येत होतं.
पाईपातनं येत होतं.
हां.
बर बर बर. सकाळी आपण गाडीचा ताबा, आज सकाळी तुम्ही गाडी चालवली, तुम्हाला काय दोष वाटला?
काही दोष नाही गाडीमध्ये, काही दोष नाही.
काय नाही आहे. बर बर बर, ठीक आहे. आपल्याला काय बोलायचं आहे मिस्त्री या नात्यानं?
काय नाही, ते बघितले सकाळी सगळी पाहणी केलं असता वाहनात काही दोष आढळलेला नाही. रात्रीची वेळ असल्यामुळे एखादा वाहन चालकाच्या निदर्शनात आल्यामुळे त्यांनी गाडी थांबवून तुम्हा त्यांना जसं जाणवलं त्यांनी ते सांगितले, कारण अं, त्यामुळं वाहनाचं बी नुकसान होऊ नये आणि समोरच्या व्यक्तीचंही नुकसान होऊ नये या दृष्टीने त्यांनी त्या दृष्टीने त्यांनी बोलले.
बरोबर, प्रिकॉशन घेतले त्यांनी.
त्यांचंही मत बरोबर आहे. त्या मनाने आम्ही सकाळी गाडी इथं तपासणी करून पाहणी केली असता त्यातही काय आढळलं नाही आहे. एवढंच.
ओके. भगत साहेब आहेत, या भागाचे इन्चार्ज आहेत. तर साहेब, आपण या गाडीची त्वरित तपासणी करून घेतली आणि पुन्हा ही का गाडी कार्यान्वित केली, त्याबद्दल मी रोज एक नवीन विषयाकडून आपलं अभिनंदन करतो, स आभार मानतो. धन्यवाद.